नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग सहावा बघणार आहोत. मिहीर ऑफिसमधून आल्यानंतर बाईक लावत गेटजवळ उभा होता. तेव्हा त्याचे लक्ष खिडकीमध्ये उभा राहिलेल्या प्रियाकडे जातं. प्रिया आणि मिहीरची नजरानजर होते. दोघे पण एकमेकांना बघतच राहतात. मिहीरला केव्हा एकदा प्रियाला जाऊन सांगतो असं झालं होतं की मला प्रमोशन मिळालं आहे, तेही तुझ्यामुळे, तुझ्या पायगुणामुळे. दिवे लागण्याची वेळ झाली होती. आई संपूर्ण घरामध्ये धूप फिरवत होत्या. तेव्हा त्यांचे लक्ष मिहीरकडे जातं आणि त्या मिहीरला आवाज देतात. आईच्या आवाजाने मिहीर भानावर येतो आणि घरात येतो. आईला सांगतो की आई, सगळ्यांना बोलव, मला तुम्हा सगळ्यांना आनंदाची बातमी द्यायची आहे. आई काकूंना सगळ्यांना बोलवून आण म्हणून सांगतात. सगळेजण येतात. मिहीर आईबाबांच्या पाया पडत पडत सगळ्यांना सांगतो की मला प्रमोशन मिळालं आहे. ही बातमी ऐकून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. प्रिया आता मनातल्या मनात खूप खुश होते. ती बोलते, अरे यार, किती छान आहे ही बातमी, या खडूसला प्रमोशन मिळालं. प्रत्येकजण मिहीरचं कौतुक करत होतं. जणू काही कौतुकच सोहळा सुरू होता. प्रिया त्याच्याकडे हळूच बघत लाजत त्याला कॉंग्रॅच्युलेशन बोलते. रात्री सगळेजण एकत्रच जेवायला बसतात. त्यावेळेस काकू प्रियाला सांगतात की उद्या सकाळचं किचन तुमच्याकडे आहे बरं का. आम्हाला असं समजलं आहे की तुम्ही खूप छान स्वयंपाक करता, त्यामुळे उद्या तुम्ही जेवण बनवायचं आहे. प्रिया ठीक आहे बोलते. संपूर्ण दिवसभर प्रिया खूप दमली होती, त्यामुळे झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेची ती सूर्याची किरणे, त्यासोबत सोनचाफ्याचा आणि मोगऱ्याचा संपूर्ण घरभर पसरलेला फुलांचा सुहास, देवघरात आई पूजा करतानाचा घंटीनाद, या आवाजानेच प्रियाला जाग येते. डोळे चोळत चोळत प्रिया घड्याळाकडे बघते. बघते तर काय, सकाळचे सात वाजले होते. घड्याळामध्ये सात वाजलेत हे बघताच प्रिया पटकरून बेडवरून उठून बसते. अरे यार, अशी कशी झोपली मी, किती वेळ झालाय मला उठायला. थोड्याच वेळात मिहीरसुद्धा जाईल ऑफिसला आणि मला तर सकाळचा ब्रेकफास्टसुद्धा बनवायचा आहे. एवढ्या लवकर एवढ्या कमी वेळात कसे मी आवरणार, असं स्वतःशीच बोलत होती. पटकन उठते आणि बाथरूममध्ये पळत सुटते.
लवकर लवकर पटपट आंघोळ करते आणि बाहेर येते. गुलाबी रंगाचा ड्रेस घालते. स्वयंपाक करायचा म्हणून आज ती केसांची वेणी घालत नाही, केसांचा आंबाडा घालते आणि वरतीच बांधते. ड्रेसवर मॅचिंग असे सुंदर झुमके घालते. तिला झुमके घालायला खूप आवडायचे. तिच्याकडे झुमक्याचे खूप कलेक्शन होते. आरशात बघून स्वतःशीच बडबडू लागते, किती सुंदर दिसते आज मी. आपला हसरा चेहरा असला म्हणजे आपल्याला बघून बाकीसुद्धा किती आनंदी होतात. आपला आपला हसरा चेहरा पाहून क्षणभर जरी कोणी स्वतःचं दुःख विसरून गेलं तर किती समाधान वाटतं मनाला. तिने पुन्हा एकदा आरशात पाहिलं. कानात घातलेल्या एका झुमक्याला तिने टिचकी मारली. तसा तो झुलायला लागला. ते पाहून तिच्या चेहऱ्यावर गोड हसू येतं. ती रूममधून बाहेर जायला वळणार तेवढ्यातच आईची हाक तिच्या कानावर पडते. ती हसतच बाहेर आली. आई प्रियाला बोलतात की लवकर नाश्ता बनव, मिहीरला वेळ झाला तर उगाच रागवेल सगळ्यांना. आईचं हे बोलणं ऐकून प्रियाला खूप राग येतो. किती दहशत आहे याची घरामध्ये, असं म्हणतच प्रिया किचनमध्ये शिरते. गरमागरम इडली आणि चटणी बनवते. इडली अगदी खुसखुशीत, मऊ आणि खमंग बनते. हे बघून तिच्या चेहऱ्यावर खूप हसू येतं आणि स्वतःला शबासकी देते. अरे वा प्रिया, शब्बास, किती छान नाश्ता बनवला आहेस तू. कधी कधी स्वतःशी साधावा सुसंवाद, त्यामुळे दिलखुलासपणे आपल्याला बोलता येतं, असं ती म्हणत होती. आज सगळं काही प्रियानेच बनवलं होतं. मिहीर आणि मिहीरचे बाबा नाश्ता करण्यासाठी येतात. काकूंनी डायनिंग टेबलवर इडल्या नेऊन ठेवल्या होत्या. तेवढ्यात प्रिया चटणीने भरलेले बाऊल घेऊन किचनच्या दारामधून बाहेर पडली. कपाळावर लावलेली छोटी लाल टिकली, कोरी भुवया, तिचे सुंदर घारे डोळे, त्यात घातलेलं काजळ, लांब सडक केसांचा घातलेला तो क्लिप लावून आंबाडा, तिच्या भोवती दरवळणारा सोनचाफ्याचा सुहास, गुलाबी रंगाचा ड्रेस आणि गुलाबी गालांवर पडणारे ते झुमके, त्याचबरोबर तिच्या गुलाबी ओठांवर मंद मदाळ हसू हे बघून मिहीर आजूबाजूला सगळे बसले आहेत हे विसरून तिच्याकडे बघतच राहिला. मिहीरची नजर तिने घातलेल्या मोराच्या डिझाईनच्या झुमक्याकडे गेली. झुमके हे कानों की शोभा जैसे चांदनी रात की रोशनी हो, झुमके हे कानों की शोभा जैसे चांदनी रात की रोशनी हो, तेरे कानों में जब झलके दिल में हलचल सी होती हो, तेरे कानों में जब झलके दिल में हलचल सी होती हो, झुमकों की झंकार में छुपी तेरी हंसी की मिठास है, झुमकों के झंकार में छुपी तेरी हंसी की मिठास है, तेरी आदतों से सजी ये झुमके हर दिल को कर जाए पास है, तेरी आदतों से सजी ये झुमके हर दिल को कर जाए पास है. कधी शायरी न करणारा मिहीर आज त्याच्या ओठांवर नकळत शायरी येते. मिहीर अजूनही तिलाच बघत होता. प्रिया सगळ्यांना इडली आणि चटणी वाढते. पापण्यांची उघडझाप आणि मान खाली घालून प्रिया सगळ्यांना वाढत होती, पण तिच्या चेहऱ्यावर मंद स्मित हसूसुद्धा होतं. मिहीरचे बाबा प्रियाला विचारतात की आज काय स्पेशल आहे, आज स्पेशल नाश्ता बनवला आहेस? प्रिया चेहऱ्यावर गोड स्मित हसू आणत बोलते की काही नाही हो बाबा, आईंना इडल्या आवडतात ना म्हणून आज केल्या. तिला खूप संकोच वाटत होता, पण कालपेक्षा आज बऱ्याच सहजपणे ती वावरत होती. प्रियाच्या गोड हसऱ्या वागण्यामुळे सगळेच जण तिच्यावर खूप इम्प्रेस झाले होते. तेवढ्यात मिहीरचा चुलत भाऊ सौमित्र तिथे येतो. प्रिया त्यालासुद्धा अगदी आग्रहाने वाढते, पण मिहीरला ती एकदासुद्धा आग्रहाने वाढत नाही, कारण मिहीरला राग येतो हे सगळ्यांनाच माहीत होतं. त्यामुळे त्याला जास्त कोणी फोर्स करत नाही. प्रत्येकजण मिटक्या मारत बोटं चाटत खात होते. सगळेजण प्रियाचं कौतुक करत होते. मिहीर मनातल्या मनात पुटपुटत होता की मला एकदासुद्धा विचारलं नाही, बाकी सगळ्यांना आग्रहाने विचारपूस करते, आग्रहानं वाढते. मिहीर तिच्याकडे बघतच राहतो. सगळेजण मिटक्या मारत खाताना बघून त्याला आणखी खावंसं वाटत होतं, पण बोलणार कसं या विचारानेच तो गप्प बसतो. ऐका, मला एक कविता सुचले, सौमित्र आनंदी होत म्हणाला. तुझ्या प्रेमात हरवून गेलो, स्वप्नांच्या दुनियेत रमलो, तुझ्या आठवणींनी वेडा झालो, तुझ्या प्रेमात रंगून गेलो. सौमित्राने म्हटलेल्या ह्या कवितेवर सगळेजण मुद्दाम निर्विकारपणे त्याच्याकडे पाहत होते. काय राव, तुम्हाला टॅलेंटची कदरच नाही, डोळ्यात खोटं खोटं दुःख दाखवत सौमित्र बोलला. सौमित्राचे हे बोलणं ऐकून सगळेजण खदाखदा दात काढत हसायला लागले. अशा कविता तुला सुचतात कशा रे? प्रिया दिलखुलासपणे त्याच्याशी बोलत होती. मिहीरला तिचं हसणं वेड लावत होतं. इतकं लक्ष अभ्यासात दिलं असतास तर आत्तापर्यंत कुठल्या कुठे पोहोचला असतास, मिहीर पण हसतच बोलला. प्रिया शेवटी एकटीच राहिल्याने खायचं राहून गेलं होतं. सौमित्राला आणखीन एक कविता सुचली होती.
तेव्हा मिहीर त्याला बोलतो की रात्रीसाठी काहीतरी ठेव, काय सगळं आत्ताच संपवणार आहेस? मिहीरचे बोलणं ऐकून सौमित्र स्वतःला कंट्रोल करतो. सगळेजण आपापल्या नादात बोलण्यात गुंग होते. तेव्हा दोघंही डोळ्यात डोळे घालून एकमेकांकडे बघत होते. शब्दाविनाच त्यांच्यामध्ये संवाद झाला. तिचं वेडं मन सुखावलं की नाही हे तिचं तिलाच कळत नव्हतं. तिने नजर झुकवली. तेवढ्यात मोबाईलवर रिंग वाजली. तिच्या वडिलांचा तिला फोन आला होता. मिहीर हळूच तिला कुजबुजतो, फोन रिसीव्ह कर. ती अजून शॉकमधून बाहेर आली नव्हती. ती दोन तीन वाक्यच बोलते, पण तिला बोलणं काही ऐकू येत नव्हतं. तिचा नाश्ता होतच आला होता, त्यामुळे ती फोनवर बोलण्यासाठी किचनमध्ये जाते. ती आपल्या बाबांना सांगत होती की मिहीरला आज ऑफिसला जाण्यासाठी उशीर होणार आहे, त्यांचे भाऊ आले आहेत, तुम्ही त्यांच्याशी नंतर बोलता का? हे शब्द कानावर पडताच मिहीर हातातला कप किचनमध्ये ठेवण्याच्या बहाण्याने किचनमध्ये जातो. आई, बाबा आणि सौमित्र बाहेर बोलण्यात बिझी होते. आणि इकडे मला बोलायचं आहे काकांशी, मिहीर मोठ्या आवाजात बोलला. मिहीर प्रियाच्या वडिलांशी पंधरा मिनिटे तरी बोलला. प्रिया त्याच्याकडे बघतच राहिली होती. मिहीर एवढ्या जवळ उभा असल्याने तिच्या छातीत धडधडत होतं. मिहीरचं प्रियाच्या वडिलांशी बोलणं झालं होतं, म्हणून तो फोन तिच्याकडे देतो. घ्या मॅडम तुमचा फोन, यांना इतकं छान बोलता येतं, माझ्याशी तर कसे बोलतात, प्रिया मनातल्या मनात विचार करत होती. बोलणं झाल्यामुळे प्रिया किचनमधून बाहेर जात होती. तेवढ्यात मिहीर तिला आवाज देतो. मिहीरच्या आवाजाने ती जागीच थांबली आणि गरकऱ्यान मागे वळून बघितले. मागे वळून बघितल्यानंतर मिहीर प्रियाला बोलणार तरी काय आणि काय होणार त्यांच्या पुढे प्रेमाच्या गोष्टीमध्ये, बघूया आपण पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.